नमस्कार, सुप्रभात. मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय News18 Lokmat. बुलेटिनची सुरुवात ब्रेकिंग न्यूजनं आपण करणार आहोत. पोलिसांवर जमावानं हल्ला केल्याचा प्रकार घडलेला आहे. जमावानं पोलिसांना मारहाण केलेली आहे. संगमनेर शहरातली ही धक्कादायक घटना समोर आलेली आहे. जमावबंदीचा आदेश मोडून गर्दी झाल्याचं दिसलं होतं. शहरातल्या दिल्ली नाका परिसरातला हा सगळा प्रकार आहे. या प्रकरणी आता 6 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जमावबंदीचा आदेश मोडून मोठ्या संख्येनं लोक एकत्र आलेले होते, गर्दी झालेली होती आणि ही गर्दी आवरण्यासाठी गेलेल्या पोलिसांवरच जमावानं हल्ला केल्याचा प्रकार घडलाय. शहरातल्या दिल्ली नाका परिसरातली ही घटना आहे. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत. हरीश दिमोटे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. हरीश, जमावानं पोलिसांना मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार संगमनेरमध्ये घडला आहे, काय सांगता येईल त्याबद्दल?
नक्कीच अजिंक्य, आपण जर बघितलं तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये आणि विशेष म्हणजे महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या संगमनेर तालुक्यामध्ये पोलिसांचा धाक आहे की नाही असा प्रश्न पडावा अशी ही घटना आहे. काल संध्याकाळी 6:30 वाजेच्या दरम्यान एक जमाव त्या ठिकाणी जमलेला होता आणि पोलीस ज्यावेळेस पेट्रोलिंग करत होते आणि पोलिसांनी त्यांना हटकलं आणि गर्दी करू नका अशा प्रकारच्या सूचना केल्या. मात्र हा जमाव ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्यांनी थेट पोलिसांच्या गाडीवरती दगडफेक केली, एक पोलिसाला मारहाण केली, पोलिसाला त्या ठिकाणाहून पळून जावं लागलं. अशी ही इतकी दहशत या जमावाने त्या ठिकाणी केलेली होती. त्यानंतर पोलीस स्टेशनला रात्री उशिरा 6 जणांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. अज्ञात 10 जण असे एकूण 16 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक असतील, उपअधीक्षक असतील, हे आता संगमनेरात दाखल होत आहेत आणि हा जो जमाव आहे हा कोण होता, त्या मारहाण करणारे कोण होते, यांना ताब्यात घेण्याची देखील जी प्रक्रिया सुरू झालेली दिसते आहे. अजिंक्य.
हरीश, मात्र हा जमाव एकत्र का आला होता, काय नेमकं कारण होतं त्याबद्दलचं, आणि पोलीस जे आहे ज्यांच्यावर हल्ला झालाय त्यांची नेमकी प्रकृती कशी आहे?
याबाबत तो जमाव का जमा झाला ही याबाबत माहिती मिळू शकली नाहीये. मात्र संध्याकाळी 6:30 वाजेच्या दरम्यानची ही घटना आहे आणि पोलिसाला मारहाण केली, त्यांना किरकोळ दुखापत झाली आहे, गंभीर दुखापत नाहीये, ते ड्युटीवरती आहेत. हा जमाव नेमका का जमला होता, त्यांनी हल्ला का केला, याच्या मागची कारणं काय आहेत हे आज आपल्या समोर येऊ शकतं. अजिंक्य.
हरीश, नेमकी तिथली परिस्थिती काय आहे सध्याची?
सध्या संगमनेर शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे.
अनुचित प्रकार आणखी घडू नये यासाठी पोलीस खबरदारी घेताना दिसत आहेत. हा जमावातले चेहरे कोण होते हे शोधण्याचं काम देखील आता तिथे सुरू झालेलं आहे.
हरीश, अहमदनगर जिल्ह्यात कोरोना रुग्णांचा आकडा वाढत असल्याचं गेल्या काही दिवसांमध्ये आपण बघितलं होतं.
अजिंक्य,
विविध तालुक्यांमधला कोरोना रुग्णांचा आकडा डोळे पांढरे करणार आहे. अशा परिस्थितीत जर असा जमाव एकत्र येत असेल आणि एकत्र येऊन जर नियमांचं उल्लंघन होत असेल तर ते तर गंभीरच आहे. पोलिसांवर हल्ला होत असेल तर ते त्याहून गंभीर आहे. हरीश, काय सांगता येईल त्याबद्दल?
नक्कीच आपण अजिंक्य जर बघितलं तर अहमदनगरमध्ये दररोज 4000च्या वर रुग्ण आढळत आहेत. दररोज 50-60 जणांचा मृत्यू होतोय. अशा परिस्थितीमध्ये जीव धोक्यात घालून पोलीस जागोजागी काम करताना दिसत आहेत. गावोगावी नाकाबंदी करून नागरिकांना सूचना करतायत की कोरोनाचे नियम पाळा, mask लावा, काही ठिकाणी कारवाई केली जाते. संगमनेरात देखील ही यासाठीच पोलीस या जमावाला सांगत होते गर्दी करू नका, कोरोनाचा धोका टाळा. मात्र हा जमाव ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता आणि त्यांनी थेट पोलिसांवरती हल्ला केला. हे अत्यंत अत्यंत दुर्दैवी आहे. या जमावाने खरं तर नियम पाळणं गरजेचं असताना पोलिसांवरती धाकदडपशाही, दहशत निर्माण केली, हे अत्यंत चुकीचं आहे.
हरीश, थांबवतो आपल्याला. पोलीस निरीक्षक मुकुंद देशमुख आहेत सध्या आपल्यासोबत फोनलाईनवरनं, त्यांच्याकडनं या संदर्भातली प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. देशमुख साहेब, जमावानं पोलिसाला मारहाण केल्याचा हा प्रकार घडलाय, धक्कादायक प्रकार आहे, काय सांगता येईल त्याबद्दल आपल्याकडची प्राथमिक माहिती?
काल सायंकाळी ज्यावेळेस आम्ही सर्व पोलीस कर्मचारी आणि अधिकारी मग शहरात पायी पेट्रोलिंग करून गर्दी हटवण्याचं काम करत होतो, तर मोगलपुरा म्हणून जो हा परिसर आहे त्या परिसरात मोठ्या प्रमाणात लोक गर्दी करत होते. म्हणून त्यांना निघून जाण्याबाबत सांगत असताना त्याचा राग येऊन गर्दीतील काही लोकांनी आमच्या एका पोलीस कर्मचाऱ्याला धक्काबुक्की करून मारहाण करायचा प्रयत्न केला आहे. त्या घटनेवरून आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि CCTV footages घेऊन आरोपी निष्पन्न करून ते अटक करीत आहोत.
देशमुख साहेब, हे लोक इतक्या मोठ्या संख्येनं एकत्र का जमले होते आणि ज्या वेळेला त्यांना सांगितलं गेलं की आपण नियमांचं उल्लंघन करताय तर मग इतकं संतप्त होण्यासारखं नेमकं काय कारण होतं, त्याबद्दलची नेमकी काय माहिती देता येईल?
ते त्यांचा उपास सोडायचा तो वेळ असतो, त्याच्यामुळे ते खरेदीसाठी बाहेर पडलेले होते. त्यांना वारंवार आपण सांगत असतो का एकदा गर्दी करू नका, टप्प्याटप्प्याने खरेदी करा, परंतु ते बऱ्याच वेळी आणि ऐकायच्या मनस्थितीत नसतात आणि काल त्यांनी असा प्रकार केलेला आहे.
देशमुख साहेब, आणखीन ही परिस्थिती सध्याची काय आहे तिथली, तणाव जो आहे तो
नियंत्रणात आहे, परिस्थिती नियंत्रणात आहे, काहीही प्रॉब्लेम नाही.
पण देशमुख साहेब, पोलिसावर जर अशा प्रकारे हल्ला होत असेल तर ही अतिशय गंभीर बाब आहे. यापुढे असे प्रकार होऊ नये त्यासाठी नेमकं काय केलं जात आहे आणि कोरोना प्रतिबंधक नियमांचं सर्रासपणे उल्लंघन होत आहे, वचक बसावा, शिस्त लागावी यासाठी काही आता वेगळ्या उपाययोजना केल्या जातील पोलिसांकडनं?
अगदी केल्या जातील. याच्यात आम्ही गंभीर प्रकारे गुन्हा दाखल केलेला आहे आणि याच्यात जे कोण आरोपी सहभागी असतील ते अजिबात सोडले जाणार नाही, त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे.
देशमुख साहेब, खूप खूप धन्यवाद, आपण न्यूज 18 लोकमतशी बोललात, आपली प्रतिक्रिया दिलीत त्याबद्दल. हरीश दिमोटे आपले प्रतिनिधी देखील आपल्या सोबत होते फोनलाईनवरनं. हरीश, धन्यवाद आपण ही जी माहिती दिली त्याबद्दल. मात्र हा धक्कादायक प्रकार आहे संगमनेरमधला. जमावबंदीचा आदेश मोडून हे सगळे लोक एकत्र आलेले होते. मोठा जमाव इथं उपस्थित होता आणि ज्या पोलीस कर्मचाऱ्यानं या जमावाला सांगितलं की गर्दी करू नका, नियम मोडू नका, त्या पोलीस कर्मचाऱ्यावरच या जमावानं हल्ला केल्याचा प्रकार घडलाय. यानंतर लसीकरणासंदर्भातल्या बातम्या बघूया. लसीकरणात महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आहे, पण आता लसीचे दोन्ही डोस सर्वाधिक नागरिकांना देणाऱ्या राज्यांमध्ये देखील महाराष्ट्र अव्वल स्थानावर आहे. आजपर्यंत लसीकरण मोहिमेत 1,67,81,719 डोस देण्यात आलेले आहेत. आतापर्यंत राज्यात 28,66,000 नागरिकांचं लसीकरण पूर्ण झालेलं आहे. लसीकरणामध्ये राज्यानं आघाडी घेतलेलीच होती, मात्र दोन्ही डोस देण्याची जी संख्या आहे राज्यातली ती देखील देशामध्ये अव्वल असल्याचं आता आकडेवारीतनं समोर आलेलं आहे. पुढची महत्त्वाची बातमी बघूया. अमेरिकेचे वैद्यकीय सल्लागार डॉक्टर अँथनी फॉसी यांनी CNN news 18शी भारतातल्या सध्याच्या परिस्थितीविषयी संवाद साधला. यावेळेला त्यांनी भारतात कोरोनाची साखळी तोडण्यासाठी अधिक संक्रमित राज्यांमध्ये 2 ते 3 आठवडे पूर्णपणे शटडाऊन करण्याचा सल्ला दिलाय. तसंच देशात वाढत चाललेल्या कोरोना संक्रमणावर आणि त्याच्या उपायांवर देखील त्यांनी भाष्य केलंय.
The step of shutting down most of the country, particularly the involved areas. And I don't mean shutting down for 6 months. You don't need to do that that long. You just need to break the chain of transmission. And one can do that by shutting down to the extent possible for 2, 3 weeks, 4 weeks. And then as soon as the cases start coming down and you vaccinate more people, then you could get ahead of the trajectory of the outbreak.
Okay.
Because obviously you've got to get as many people vaccinated as you possibly can.
True.
And when you do that, you've also got to do public health measures. Looking at India from a distance, what we're seeing on TV and in the printed press is that there's a dire need for hospital beds, that people are actually not allowed, not able to get a hospital bed. So the United States has responded both with oxygen cylinders as well as oxygen generators, as well as PPE, et cetera.
Okay.
That's good. So, I mean, obviously you don't want people to go without oxygen. You'd like to call on other of the developed countries of the world to similarly help out Because, in so many respects, India has helped out other countries when they've had difficulties.
True.
So I think as part of the solidarity with India, we really need to show that we are really very concerned.
Corona संकटामध्ये सापडलेल्या भारताकडे जगभरातून मदतीचा ओघ अजूनही सुरूच आहे. पोलंडनं 100 ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर्स पाठवलेले आहेत. नेदरलँड्सकडूनही भारताला मदतीचा हात दिला गेलाय. 449 व्हेंटिलेटर आणि 100 ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर्स पाठवले गेलेत. काही औषध साठा देखील पाठवला गेलेला आहे. स्वित्झर्लंडकडूनही 600 ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर्स आणि 50 व्हेंटिलेटर्स आणि औषधांचा पुरवठा करण्यात आलेला आहे. या कठीण प्रसंगामध्ये आम्ही भारताच्या पाठीशी ठामपणे उभं आहोत, असा पाठिंबा यावेळेला या सर्व देशांनी दिलेला आहे. BARC म्हणजेच Bhabha Atomic Research Centre शास्त्रज्ञांनी युद्ध पातळीवर ऑक्सिजन निर्माण करणारा प्रकल्प सुरू केला आहे. त्याचबरोबर सध्या कोविडचा संसर्ग रोखण्यासाठी 2 mask वापरायला सांगितलं जात आहे, पण BARCच्या शास्त्रज्ञांनी N95 पेक्षाही अतिसुरक्षित असा mask बनवलाय, जो एकच mask नागरिकांच्या सुरक्षेसाठी पुरेसा असल्याचा शास्त्रज्ञांचा दावा आहे.
मुंबईतील भाभा अणुसंशोधन केंद्र म्हणजे BARCने 3 उपक्रम जे आहेत ते सुरू केलेले आहेत, ज्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना खूप मोठा दिलासा मिळणार आहे. नेमकं काय 3 उपक्रम सुरू केले आपण जाणून घेऊया. आपल्या सोबत स्थानिक खासदार आहेत राहुल शेवाळे. राहुल शेवाळे, तुम्ही स्वतः आता BARC मध्ये गेला, तिथल्या ज्येष्ठ शास्त्रज्ञांशी भेटलात, नेमकं काय BARCने सर्वसामान्य नागरिकांना दिलासा देणारा 3 उपक्रम सुरू केले?
BARCच्या मी चेअरमॅन व्यास यांना आम्ही विनंती केली होती की कोविड-19च्या या काळात मुंबई शहराला ऑक्सिजनची आवश्यकता आहे आणि इतर गोष्टींची आवश्यकता आहे, तर आपल्या शास्त्रज्ञांच्या माध्यमातून जर आपण नवीन टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून ऑक्सिजनची पूर्तता केली आणि इतर गोष्टींची पूर्तता केली तर मुंबईच्या नागरिकांना दिलासा मिळेल. आणि त्या आव्हानानुसार व्यास साहेबांनी आपल्या इतर सदस्यांना सूचना दिल्या. आज डायरेक्टर मोहंती यांच्या माध्यमातून एक ऑक्सिजन प्लांट बनवण्यात त्या ठिकाणी आलेला आहे. त्या ऑक्सिजन प्लांटच्या माध्यमातून 10 सिलेंडर 50 लिटरचे भरण्याची क्षमता असणारा प्लांट तो तयार केलेला आहे. 120 बार प्रेशर असणारा तो प्लांट आहे आणि ही सुरुवात आहे. टप्प्याटप्प्याने ते अजून ऑक्सिजन प्लांट बनवणार आहे, पण आज त्यांनी ती सुरुवात केलेली आहे. गोवंडी शताब्दी हॉस्पिटलच्या ज्या ऑक्सिजनची पूर्तता आहे ती ह्या ऑक्सिजन सिलेंडरच्या माध्यमातून पूर्ण होऊ शकते, कारण 2-3 आठवड्यापूर्वी गोवंडी शताब्दी रुग्णालयात ऑक्सिजन नसल्या कारणामुळे रुग्णांना हलवावं लागलं, परंतु आता BRCच्या ह्या मदतीमुळे त्या रुग्णांना दिलासा मिळणार आहे आणि मुंबई महानगरपालिकेला पण त्याच्या माध्यमातून मदत होणार आहे. दुसरी त्यांनी जो एक रिसर्च केलेला मास्कच्या बाबतीत, जे आत्ताचे जे mask आहेत ते आता ह्या दुसरी जी लाट आहे त्या लाटेत योग्य नाही असं तज्ज्ञांचं मत आहे, आरोग्य विभागाचं मत आहे आणि आरोग्य विभागाने लोकांना आवाहन केलं की दोन दोन mask वापरा, परंतु मुंबईतील नागरिकांना दोन दोन mask वापरताना अडचणी निर्माण होतात, काही जणांना त्रासही होत होता. तर आता BRCच्या शास्त्रज्ञांनी एक हा नवीन mask बनवलेला आहे आणि हा N95 पेक्षाही पूर्ण त्याच्यापेक्षा चांगला असा हा mask आहे आणि ह्या mask मुळे डबल mask वापरण्याची आवश्यकता नाही आहे. हा mask दुसऱ्या लाटेकरता अत्यंत उपयुक्त असा mask आहे. तिसरं, त्यांनी रिमोट टेम्परेचर डिव्हाइस बनवलेलं आहे आणि या डिव्हाइसच्या माध्यमातून BMCचे हॉस्पिटल असेल, BMCचे कार्यालय असेल, या ठिकाणी कोण व्यक्ती आला आणि त्याचं टेम्परेचर जास्त असेल तर ते इंडिकेट होईल. सेन्सर सिस्टीमच्या माध्यमातून हे डिव्हाइस बनवलेलं आहे. तर या तीन गोष्टी आपल्या भारतीय शास्त्रज्ञांनी बनवलेल्या आहे आणि त्या मुंबईकरांना आज त्यांनी सुपूर्द केलेलं आहे. मुंबईकरांकरता एक अनोखी भेट आहे आणि पुढील टप्प्यात कोविडच्या या लढ्यात भारतीय शास्त्रज्ञ आपल्याला मदत करण्याचं आश्वासन दिलेलं आहे.
धन्यवाद सर, News18 लोकमतशी बोलल्याबद्दल. तर आपण बघितलं की BRC शास्त्रज्ञ हे भारतीय नागरिकांना वाचवण्यासाठी आता पुढे आलेले आहेत. त्यांनी 3 उपक्रम सुरू केलेले आहेत, त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राकेश भोसलेसह उदय जाधव, News18 Lokmat, Mumbai.
Navi Mumbai महानगरपालिकेच्या वतीनं लसीकरण मोहीम मोठ्या प्रमाणात राबवण्यात येते. आता नवी मुंबईतील मॉलमध्ये देखील लसीकरण मोहिमेची सुरुवात करण्यात आलेली आहे. मॉलमध्ये येणाऱ्या पहिल्या 50 गाड्यांमधील ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांगांना आता गाडीमध्येच लस दिली जाणार आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या या मोहिमेला नागरिकांनी देखील चांगला प्रतिसाद दिला असून यामुळे कोरोनाचा धोका आणखीन कमी होणार आहे. सोबतच जास्तीत जास्त नागरिकांचं लसीकरण देखील करणं शक्य होईल. यामुळे नवी मुंबईकरांनी पालिकेच्या या मोहिमेचं कौतुक केलंय.
लई चांगला केला आहे. गाडीमधून बसून वॅक्सिन देते ते आणि उतरायचं नाही कोणाच्या, एकदम सुरक्षित आहे आणि लई चांगला केला आहे. असा जास्त ना जास्त असा प्रोग्राम करा ताकी सगळ्यांना लाभ भेटणार. आम्ही नवी मुंबई महानगरपालिकाचे खूप आभारी आहे.
नंदुरबारच्या ग्रामीण भागातील लसीकरणाचं प्रमाण वाढवण्यासाठी जिल्हा प्रशासन आता आणखी सज्ज झालेलं आहे. जिल्हा प्रशासनानं शिक्षण विभागाच्या मदतीनं स्कूल बसेस उपलब्ध करून दिलेल्या आहेत. खाजगी शाळेच्या या 16 स्कूल बसेसच्या माध्यमातून लसीकरणासाठी नागरिकांची विनामूल्य वाहतूक केली जाणार आहे. या बसेसच्या डिझेलसह अन्य खर्च हा जिल्हा प्रशासनच करेल. मात्र बस सेवेमुळे गावातील नोंदणी झालेल्या ग्रामस्थांना टप्प्याटप्प्यानं लसीकरण केंद्रांवर आणून त्यांचं लसीकरण सुखकर करण्यासाठी नंदुरबार जिल्हा प्रशासनानं हे एक आणखीन चांगलं पाऊल उचललंय.
कोरोनाच्या या कठीण काळामध्ये पोलीस अधिकारी आणि कर्मचारी नागरिकांना कशा प्रकारे वागणूक देतात हे पाहण्यासाठी पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त कृष्ण प्रकाश यांनी चक्क वेषांतर केलं. मिया जमाल खान पठाण असं नाव धारण करून आपल्या सहकारी अधिकारी प्रेरणा कट्टे यांच्यासोबत त्यांनी विविध पोलीस ठाण्यांना भेटी दिल्या. पिंपरी, वाकड आणि हिंजवडी अशा 3 पोलीस स्टेशनमध्ये अचानक भेट देऊन वेगवेगळी कारणं देत त्यांनी तक्रार देण्याचा प्रयत्न केला.
दोन ठिकाणी माझा असा अनुभव आला, हिंजेवाडी आणि वाकड येथे, की ते प्रॉम्प्ट आहे, ते ऐकतात लोकांना, लोकांचे गोष्टींवर लक्ष देतात, त्यांचं जे कोणी कर्मचारी होते आणि त्यांचं कंप्लेन ते नोंदवून घ्यावे यासाठी प्रयत्न करतात. महिलांसाठी महिला देतात की ही महिला आहे यांच्याकडे ते सांगावे, असा प्रकारचा अनुभव आला. आणि तिसऱ्या ठिकाणी जे पिंपरी होता तिथे थोडासा वेगळा अनुभव आला. त्याचा कामाचा ताण जास्त असेल असं असू शकतो. त्यांचे असं सांगणे होते की तुमचं चौकीमध्ये जे संत तुकाराम नगर आहे तिथे तुम्ही जायला पाहिजे होते, इथे येण्याची गरज नव्हती.
बारामती इथल्या लता करे या आजी आपल्या पतीला वाचवण्यासाठी मॅरेथॉनमध्ये अनवाणी धावल्या होत्या. 2013मध्ये अनवाणी धावणाऱ्या आजींना यानंतर मदतीचा ओघ सुरू झाला होता. या करे आजींच्या पतीचं कोरोनामुळे निधन झालंय. त्यांच्यावर रुग्णालयात कोरोनावर उपचार सुरू होते. त्यामुळे पतीला वाचवण्यासाठीची करे यांची धाव आता कायमची थांबली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातल्या ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पामधली एक धक्कादायक बाब समोर आलेली आहे. या ठिकाणी एका बिथरलेल्या गजराज नावाच्या हत्तीनं वन विभागाच्या अधिकाऱ्याला चिरडलंय. या भागात वाहनातून कोळसा वनक्षेत्राचे सहाय्यक वनसंरक्षक कुलकर्णी आणि ताडोबाचे मुख्य लेखापाल असे दोघेही गस्तीवर होते. मात्र बिथरलेल्या हत्तीनं या दोघांवर थेट हल्ला केला. या हल्ल्यात प्रमोद गौरकार या मुख्य लेखापाल यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूमुळे परिसरात शोककळा पसरली. गावातल्या नागरिकांना हत्तीबाबत सूचना देण्यात आलेली होती. या हत्तीला नियंत्रणात आणण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्नही सुरू होते. दरम्यान याच हत्तीनं त्याच्या माहुताला यापूर्वी चिरडलेलं होतं. मुंबईसह राज्यात लॉकडाऊनमुळे सगळीकडे शांतता असताना महाराष्ट्र राजभवनामध्ये एका सुंदर मोराचं दर्शन घडलं. या मोरानं राजभवन परिसरातल्या हेलिपॅडवर सुंदर पिसारा फुलवल्याचं बघायला मिळालं. गुरुवारी सकाळी चक्क हेलिपॅडवर मोर फिरताना दिसले.
इतकंच नाही तर त्यातल्या एका मोरानं सुंदर असा पिसाराही फुलवला. त्याची सुंदर दृश्य कॅमेऱ्यात कैद झालेली आहेत. दरम्यान एकीकडे शांतता आणि दुसरीकडे मोरांसह इतर पक्ष्यांची इथं होणारी गर्दी मनस्वी आनंद देते. आणि या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांसोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची. जाता जाता महत्त्वाचं आवाहन, कोरोनाचा प्रादुर्भाव नियंत्रणात आणायचा असेल तर कोरोना प्रतिबंधक नियमांचं काटेकोरपणे पालन करणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे mask लावणं. mask लावा, सुरक्षित राहा, बघत राहा News18 Lokmat.